तर नमस्कार सगळ्यांना. तर लय जण म्हणते ते योगिता जाड झाली, योगिता जाड झाली, कुठं दिवस गेलं का, हे लेकरू पडलं, लेकरू पडलं. तर कसं आहे माहिती आहे का, खरं तर कोणाच्या बॉडीवरनं कोणाच्या शरीरावरनं बोलायचं कोणाला अधिकार नसतो, तरी बी काही जण वचक्या तोंडाची असते ती बोलणारी असते ती असते. काय प्रॉब्लेम तुम्हाला नाही कळणार काय जणाला. जे बायका असते त्या महिला मंडळ त्यांना माहीत असते कशामुळे जाड होतंय कशा नाही, काय स्पष्टीकरण त्याची गरज नाही. तरी पण आपण बघू योगिता कशामुळे जाड होती नेमकी, मला पण नक्की कारण कळलं नाही त्याचं. महिलाचा प्रॉब्लेम ते दिवस गेल्यामुळं ती होत असते, पण तरी बी लय जाड होत चालली. कशामुळे जाड होत चालली ते बघायला पाहिजे जरा जाऊन. आता सकाळ सकाळ ती आहे किचनमध्ये, तिच्या आहाराकडे काय मी ध्यान दिलं नाही बरं कधी, काय खाते काय नाही. तिला सांगतो असं डाएट करते ती, पण होतं कायच आहे नेमका घोटाळा. तर मला बघितलं पाहिजे. थांबा जातो किचनमध्ये, काय करते काय ना जरा बघतो जरा काय करते आतमध्ये बघू तर ना.
हसू नको, हसू नको.
काय ग, काय चालू आहे, काय हाय काय नेमकं यात?
काय नाही, भाताला मीठ आहे का बघत होती बघ.
यार पट्टे हे भात चगळत बसली होय इथं. तरी म्हणलं मी सांगितलंय आहार करती नाही तर तरी जाड होत काय चालली या, तरी एवढा मोठा भात इथं वरपात बसली.
हम्म, हाय अहो मीठ. अहो भात कुठं वर पाहिली, नुसतं मीठ आहे का बघत होती.
काय त्याच्या आईचा प्राणी,
बघा नुसतं मीठ आहे का बघितलं आणि झाकून ठेवलं का नाही. काय बाई अवघड आहे तुमचं.
मला काय माहिती आता अजून कुठं काय काय आहे.
हे हे अंडी शिजवली की आता अंडी खाणार आहे हो.
हा मी अंडी खा म्हणतोय, ओट्स खा म्हणतोय, तर अंड्याचा टरकाला सुद्धा काढला नाही तो. आणि आता बसली तर भात वरपत. तरी म्हणलं तू मी सांगतो तसा डाएट करते पण जाड का होती, जाड का होती, तरी असलं काय इकडं भात आणि इकडं अंडी.
नाही हो, मी भात नाही खात.
काय जाडी सगळे नाव ठेवले तुला.
बाय गप्पा.
आमचा नवरा जिमला जातोय कसलं भारी आहे आणि असं जाड होत चाललंय.
हं.
हा.
हा पटतंय का तुला असलं?
आहे गप्पा की.
तुला पटतंय का मम्माला पटतंय का असलं जाड होत चालली? बरं तुला मम्मा जाड पाहिजे पातळ पाहिजे?
हे पण खायला लागले आता.
ताता.
पक्क लेकराला सुद्धा कळतंय. <laughs>
ताता ताता.
तुला कसली पाहिजे, जाड पाहिजे पातळ पाहिजे मम्मा?
पाताळ म्हण.
कसली पाहिजे कृषा?
पाताळ पाताळ.
हा
पाताळ.
सोड की वडणी वडू नको.
पातळ पाहिजे जाड?
पाताळ.
तिला काहीच नाही पाहिजे.
मला पाताळ पाहिजे.
हो का एवढी मोठी आता अंडी खाती येतात सहा सहा.
दोन खाणार आहे. एवढे सासा खाऊन मारता वय मला.
ओ.
का मग वजन कमी होईना तुझं? काय घोटाळा काय, कुठं काय नेमका? हा हा भातात मुंबईला असल्यामुळे डाळ भात लय खाल्लेला आहे तू पहिला ग, ते आता मानायला लागलाय, आता मानायला लागलाय ती
घोटाळा वय नाही. मुंबईचं डाळ भाताचं काय आहे का?
अगं, अगं, अगं.
लय दिवस.
का सगळी तर नासकीच अंडी निघायला लागली ती. हा
ही ही गोळ आहे बघा, ही तर गोळ आहे. उगाच शिजवायचं, डबल डबल शिजवायला नको म्हणून. घाण अंडा बघा.
सगळे खसनगी झार निघले ते अंडी. बाबा शी, असलं अंड बघितल्यावर कसं खा वाटायचं.
असलं खाऊ वाटतंय. हाय हेच खाऊ वाटणार नाही चांगलं सुद्धा.
छी बाबा. पण लोक म्हणते अंडी खावा ना अंडी खावा, कशी अंडी आणि गुंडी. गांजाला सगळा वास सुटलाय होय.
तुमच्यामुळं तुमच्यामुळं आता मी अंडी बिंडे काय नाही, आता रोज फक्त व्यायाम करते बाबा.
ये बाबा. <laughs> अंडी बिंडी तसं काय नको.
नको बाबा.
झाले आता, आता तू खा मी बी खातो.
हम्म.
तर कोण जाड असो कोण पातळ असो होय, काय कोणाला घेणं देणं नाही का? हा कसं आपलं कसं कसं ना काय म्हणायचं तुला? तू जाड असली काय एवढी बी जाड नाही तर तू खुश आहे ना?
मग काय,
हा मग लोकाला काय घेणं देणं नाही का जाड म्हणायची पातळ म्हणायची? काय काय वाचक्यांना सवय असते काय तर बघू बडबड करत बसायची फालतू कमेंटमध्ये. हा
आता आधी लुकडी होती मी तर सगळे म्हणत होते काय खाते का नाही, तब्येत नाही, आणि आता जाड झाली तर असलं.
तर ह्या गोष्टीवर बनवायचा होता व्हिडिओ, पण कसं काय नव्हतं म्हणून आम्ही पण बनवलं होय टाकायला. तर आम्ही काही लक्ष देत नसता कमेंट कर बरं का.
हा, आणि माझा अवतार म्हणचाला असा काय आहे तर आजारी आहे.
आजारी आहे आजारी आहे होय. हे एवढं कसं आहे कसं आहे बारकी चुलकती माझ्यावर बॉडी बनवायला लागली मी आता.
आजच बरं वाटायले जरा.
तर सगळे आजारी आहेत त्यातले घरात सगळे वांगरले तो तर काय पण फालतू बोलत जाणार होय.
मग काय तर
ज्यांना आमचा व्हिडिओ आवडतो ते बघत बसत निवांत चांगली, जाड असं नाही तर पातळ असं.
माझ्या नवऱ्याला मी आवडते, बाद झालं.
हं <laughs> बाकीच्यात काय घेणं देणं नाही आपल्याला.
हम्म.
अजून होती जरा काय आहे तुम्हाला घेणं देणं आहे, खात्यापित्या घरची आहे ती होय.
मग काय.
तर असो चला आता जेवण बिवण करून घेता बघता बाकीच काय गावतंय का व्हिडिओला होय.